तर आज आपण खूपच महत्त्वाच्या टिप्स बघणार आहोत, तर व्हिडिओ पूर्ण फुल वॉच करा. आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला तर मग लगेचच सुरू करूया.
मकरसंक्रांत हा हिंदू धर्मातील एक महत्त्वाचा सण आहे. हा सण सूर्याच्या उत्तरायणाच्या प्रारंभाचा आणि ऋतू परिवर्तनाचा प्रतीक मानला जातो. मकरसंक्रांत म्हणजे काय, आज आपण सविस्तर बघणार आहोत. व्हिडिओ पूर्ण फुल वॉच करा. नवीन असल्यास चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. ज्या दिवशी सूर्य धनु राशीतून मकर राशीमध्ये प्रवेश करतो त्या दिवशी मकरसंक्रांत साजरी केली जाते. हा दिवस साधारणपणे 14 जानेवारी, कधीकधी 15 जानेवारी रोजी येतो. या दिवसापासून सूर्य उत्तरायण होतो, म्हणजेच दिवस मोठे होऊ लागतात आणि थंडी कमी होण्यास सुरुवात होते. मकर संक्रांतीचे महत्त्व. उत्तरायणाचा प्रारंभ, सकारात्मकता, ऊर्जा व शुभ काळाची सुरुवात. शेतीशी संबंधित सण. नवीन पीक घरामध्ये येते. दानधर्माला विशेष महत्त्व आहे. तिळगुळ, धान्य, कपडे दान केले जातात. आरोग्यदृष्ट्या महत्त्व. हिवाळ्यामध्ये शरीराला उष्णता देणारे पदार्थ खाण्याची परंपरा आहे. सामाजिक एकता. तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला हा संदेश मकर संक्रांतीला केले जाणारे नैवेद्य. मकर संक्रांतीला तीळ व गूळ यांना विशेष महत्त्व आहे.
प्रमुख नैवेद्य पदार्थ: तिळगुळ, तीळ आणि गूळ, तिळाचे लाडू, गुळाची पोळी, पुरणपोळी, खोबऱ्याची वडी, चवळीची उसळ, भोगीची भाजी. महाराष्ट्रामध्ये वांग, गाजर, हरभरा, मेथी आणि हंगामी भाज्या मिक्स करून भाजी केली जाते आणि याच भाजीला भोगीची भाजी असे म्हटले जाते. महाराष्ट्रामध्ये विशेषतः मकर संक्रांतीला नैवेद्य म्हणून ही भाजी केली जाते. उसाचा रस किंवा ऊस, भात व वरण. तीळ शरीराला उष्णता देतात आणि गूळ रक्तशुद्धी करतो, म्हणून हिवाळ्यामध्ये हे पदार्थ खाणे फायदेशीर मानले जाते. सणांच्या खास परंपरा जसे पतंग उडवणे, या दिवशी पतंग उडवून सण साजरा केला जातो. हळदी कुंकू महिलांसाठी, महिला हळदी कुंकवाचा सण साजरा करतात या दिवशी. सुगड भोगी साजरी करणे, नवीन कपडे परिधान करणे, दान करणे. मकर संक्रांत हा केवळ सण नसून नवीन सुरुवात आहे. गोडवा आणि मकर सकारात्मकतेचा संदेश देणारा दिवस आहे. मकर संक्रांत म्हणजे फक्त तिळगुळ नाही, तर आयुष्य गोड करणारा सण आहे. आज जाणून घ्या मकर संक्रांतीचे महत्त्व. मकर संक्रांत पूजा व नैवेद्य पद्धत. पूजा कशी करावी? सकाळी लवकर उठून सूर्याला अर्घ्य द्यावे. घर स्वच्छ करून रांगोळी काढा.
देवाऱ्यामध्ये तीळ, गूळ, भात आणि ऊस ठेवा. तुपाचा दिवा लावून मंत्र म्हणा. ओम सूर्याय नमः असं 11 वेळा म्हणा. नैवेद्य तिळगुळाचे लाडू, गुळाची पोळी, पुरणपोळी, भोगीची भाजी, चवळीची उसळ, भात, वरण नैवेद्य दाखवून सर्वांना वाटा. नंबर 3, लहान मुलांसाठी सोप्या शब्दामध्ये माहिती. मकर संक्रांत म्हणजे सूर्य आजोबा दिशा बदलतात, थंडी कमी होते, ऊन वाढतं. आपण तिळगुळ खातो कारण गोड बोलायचं असतं आणि शिकायचं असतं. पतंग उडवून आनंद साजरा करायचा असतो. मकर संक्रांतीचे महत्त्व. मकर संक्रांत हा नवा प्रकाश घेऊन येणारा सण आहे. या दिवशी सूर्य उत्तरायण होतो, म्हणजेच अंधार कमी होतो आणि प्रकाश वाढतो. तीळ आणि गूळ आपल्याला आरोग्य देतात आणि नात्यामध्ये गोडवा आणतात. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला हा संदेश आजच्या जीवनामध्ये फार महत्त्वाचा आहे.
तर आजची माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक, शेअर करा आणि नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला, बाय बाय.